Jalna Lok Sabha मतदारसंघात भाजप नेते आणि मंत्री रावसाहेब दानवे यांचा दणदणीत पराभव झाला. या पराभवामुळे सलग पाच वेळा निवडून येण्याच्या त्यांच्या घोडदौडीला लगाम बसला. त्यांच्या पराभवामागे सत्तार असल्याचं बोललं जात आहे. तर चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांचा पराभव करून Sandipan Bhumre संभाजीनगरचे खासदार झाले. पण यामागे संजय शिरसाट यांचे मोठे योगदान होते असं बोललं जात आहे. आता निकालानंतर घडलेल्या काही घटना सत्ताधारी पक्षासाठी डोकेदुखी ठरू शकतो, कारण पालकमंत्री म्हणून रिक्त झालेले पद असेल किंवा मंत्रीपद असेल ते आता नेमकं कोणाच्या हातात टाकावं हा प्रश्न निर्माण झालाय. याच संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत युती धर्म म्हणून अब्दुल सत्तार यांनी जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे यांचा प्रचार केला. सोबतच त्यांच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातूनही मताधिक्य दिलं. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत दानवे यांनी विरोधात काम केले असा आरोप अब्दुल सत्तार यांनी केला होता. त्यावेळी अब्दुल सत्तार यांनी शपथ घेतली होती, जोपर्यंत रावसाहेब दानवे यांचा पराभव करणार नाही तोपर्यंत डोक्यावरची टोपी खाली उतरवणार नाही. आता दानवेंचा पराभव झालाय, त्यामुळे ही टोपी आता आपण काढणार असल्याचे सत्तार यांनी स्पष्ट केले. ही टोपी काढण्याचा आपण भव्य कार्यक्रम आयोजित करणार आहोत. त्याचे प्रमुख पाहुणे म्हणून रावसाहेब दानवे यांना बोलवणार असल्याचेही त्यांनी सांगितले. पण या टोपीसोबत पक्षही त्यांनी बाजूला काढू नये म्हणजे झालं असं बोललं जाते. रावसाहेब दानवे यांना माझ्याच कार्यकर्त्यांनी पाडलं आहे असं अब्दुल सत्तार यांनी स्पष्टपणे सांगितले. दानवेंबाबत माझ्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड नाराजी होती, त्या नाराजीचा फटका त्यांना बसला असं त्यांनी सांगितलं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आमचे काम केले नाही. दानवे माझ्या प्रचारालाही आले नाही. त्यांनी माझ्या बाजूच्या मतदारसंघात सभा घेतली पण माझ्यासाठी सभा घेतली नाही असंही ते म्हणाले. त्यामुळे मला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी हिशोब चुकता करण्याचे ठरवले होते. त्यानुसार त्यांनी दानवेंचा पराभव केल्याचे सत्तारांनी जाहीरपणे सांगितले. आता यातली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जालना लोकसभेचे नवचर्चित खासदार कल्याण काळे यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांची भेट घेतली. सिल्लोड येथे एका कार्यक्रमाला ते आले होते. त्यावेळी काळे यांनी न विसरता सत्तारांची भेट घेतली. यावेळी दोघांनीही एकमेकांना आलिंगन दिले. अब्दुल सत्तार यांनी कल्याण काळे यांना शुभेच्छा दिल्या. काळे आणि सत्तार यांनी याआधी काँग्रेसमध्ये एकत्र काम केलं आहे. जुने संबंध यावेळी काळे यांच्या मदतीला आले. शिवाय मित्राला मदत करत सत्तारांनी आपली शपथही पूर्ण केलेली दिसते, म्हणून ते पुन्हा काँग्रेसमध्ये येऊ शकतात असं बोलल्या जाते. किंबहुना यासाठी कल्याण काळे स्वतः प्रयत्नशील राहणार असल्याचं बोलल्या जाते. याच पार्श्वभूमीवर शिंदे यांनी सत्तार यांना कॉल करून काही सूचना दिल्याचं बोलल्या जाते. जालना लोकसभेत रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव झाला. काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी त्यांना तब्बल एक लाखापेक्षा जास्त मतांनी पराभव केला. सत्तार यांच्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या कल्याण काळे यांना तब्बल तीस हजाराच्या आसपास मताधिक्य मिळाले होते.
ते मताधिक्य निर्णायक ठरले. त्यामुळे या मतदारसंघाचा आमदार आमच्याकडे राहावा यासाठी दोन्ही आघाडीकडून सत्तार यांनी आतापासून फिल्डिंग लावलेली दिसते. यासाठी पालकमंत्री, मंत्रीपद देण्याबाबत महायुती सकारात्मक भूमिका घेताना दिसते. भुमरे यांच्यानंतर कोणाला मिळेल मंत्रिमंडळात संधी ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.